नमस्कार, मावळ न्यूजमध्ये आपलं स्वागत. मी सुभाष भांडे आणि आपण पाहताय लोकप्रिय न्यूज चॅनल Maval News. मावळचे आमदार सुनील शेळके यांनी कामशेत आणि परिसरातील जनतेशी संवाद साधण्यासाठी जनसंवाद अभियान आयोजित केले. या जनसंवाद अभियान आयोजित केले असता कामशेतच्या गणेश मंगल कार्यालयामध्ये अक्षरशः कामशेतकर नागरिक आणि आजूबाजूच्या परिसरातील नागरिकांच्या वतीने अक्षरशः तक्रारींचा पाऊस पडला. घराचे रस्ते नाही आहेत, येण्याजाण्यासाठी रस्ते नाहीत, बंदिस्त गटारे नाही आहेत, अनेक ठिकाणी रस्ते करणे बाकी आहे, अनेक लोकांचे रस्ते अडवलेत. अशा प्रकारे तक्रारींचा नुसता पाऊस पडत होता. नागरिक उठून उत्स्फूर्तपणे माईकवर बोलून आपल्या तक्रारीला आणि प्रशासनाविषयी असणाऱ्या रागाला वाट मोकळी करून देत होते. आणि नागरिकांच्या या प्रश्नाबाबत आमदार सुनील शेळके संबंधित अधिकाऱ्यांवर झापझाप झापत होते. सध्या कामशेत आणि परिसरामध्ये चर्चेचा विषय असणारा कामशेतचा कचऱ्याचा प्रश्न, या कचऱ्याच्या प्रश्नासाठी येथील कचरा वेचणारे आणि कचऱ्याचे कंत्राटदार असणारे देशमुख आणि त्यांच्या सर्व कर्मचाऱ्यांना अक्षरशः आमदारांनी तंबी दिली आणि खरमरीत शब्दात चांगलेच झापले. कामशेतमधील कचऱ्याचा प्रश्न सोडवला पाहिजे आणि हा प्रश्न जर सुटला नाही तर देशमुख तुझं काही खरं नाही, तू डायरेक्ट पुढच्या महिन्यापासून तुझं कंत्राट बंद कर आणि माझ्या कामशेतकरांना त्रास देणं बंद कर. अशा प्रकारे खरमरीत शब्दात झापताना कामशेतचा कचरा प्रश्न जर सुटला नाही आणि कामशेतचा कचरा उचलला गेला नाही तर देशमुख यांचं कचरा वेचण्याचं आणि उचलण्याचं कंत्राट काढून घेण्यात येईल असे आमदार शेळके यांनी सभागृहात थेट सांगितले आणि उपस्थितांनी एकच टाळ्यांचा गजर केला. कचऱ्याचे कंत्राटदार असणाऱ्या देशमुख यांना कामशेतचे ग्रामसेवक आणि सरपंच आणि लोकप्रतिनिधींच्या समोर आमदारांनी थेट तंबी दिली आणि चांगलेच झापले. पाहूया आमदार देशमुख यांना झापताना नेमके काय म्हणाले. प्रतिसादामध्ये या जनसेवा अभियानामध्ये जनतेचे प्रश्न सोडवण्यासाठी गणेश मंगल कार्यालय तुडुंब भरले होते आणि विविध प्रश्नांवर नागरिकांची एकच सरबत्ती झटत असताना या कार्यक्रमासाठी कामशेतचे सरपंच बंटी गायकवाड, ग्रामपंचायत सदस्य निलेश दाभाडे, माजी सरपंच आणि ज्येष्ठ नेते तानाजी दाभाडे, दत्तात्रय शिंदे, माजी ग्रामपंचायत सदस्य गजानन शिंदे, विद्यमान ग्रामपंचायत सदस्य गणपत शिंदे, कामशेतचे पोलीस निरीक्षक, गटविकास अधिकारी, तलाठी, मंडल अधिकारी, व्यापारी प्रतिनिधी आणि तालुक्याचे तहसीलदार विक्रम देशमुख, गटविकास अधिकारी यांसह विविध खात्याचे पदाधिकारी उपस्थित होते. कामशेतच्या विजेचा प्रश्न, बंदिस्त गटारींचा प्रश्न आणि कामशेतचा हायवे असणाऱ्या एम एस आर डी सीचा प्रश्न या सभेत खूप गाजला. पाहूयात यामध्ये नेमके काय घडले.
राहिला विषय, ज्यांनी जो मुद्दा मांडला बाहेरचा, जो मेन रस्ता अडवलेला आहे, फक्त दोन फुटासाठी अडवलेला आहे, फक्त दोन फुटासाठी, फक्त पर्यायी मार्ग म्हणून पायवाट तरी खुली करावी. तुम्ही तिथं येऊन गेलेले आहेत साहेब, तुम्ही पण येऊन गेलेले आहेत, पाटील साहेब पण येऊन गेलेले आहेत. फक्त रस्ता पायवाट खुली करा. कार कंपाऊंड मधून वाकून जात होतो म्हणून उभी लाईन मारलेली परत.
एक मिनिट ऐक ना, आता ते खुलं कराय करता ते जर हायकोर्टापर्यंत जर ते प्रकरण असेल, एक मिनिट मला ऐकून घे ना. उद्या जर आम्ही काय करायला गेलो ना तर सगळं तुमच्या विरोधात आहे.
त्यांना पायवाट तरी शाळेतली मुलं जाणार कुठं, डोक्यावरती उगावं त्यांना पर्यायी मार्ग काहीच नसतो का?
कशी करून देऊ? अरे अरे तुझ्या जागेतून मला जायचा काम करून द्यायचा अधिकार आहे का? ठीक आहे, आता मला एक विचारायचंय, लाडक्या बहिणी
अतिक्रमण केलं, मी जागेत म्हणजे गटारीसाठी जागा सोडली, बाकी अख्खी एक एकर जागा ती पाणी.
ते इथं इथं बी अडकला, तिथं बी अडकला, दुसऱ्या इथं.
त्यांचीच जागा आता त्यांच्याच जागेला प्रॉब्लेम येतो. त्यांना उद्या पुढे जाऊन काय करायचं झालं ना, त्यांना स्वतःचा खर्च करून ते सगळं काढावं लागणार आहे.
काय
अख्ख्या
त्यांनी पण आता सहकार्य केलं.
ताई, एक मिनिट, एक मिनिट आई, अडचणी निर्माण केल्या.
हा. ना मी माझ्या ज्या लाईनी जिथून गटारी जाणार आहे ना, मी प्रत्येकाला तिथून उभं
ठीक आहे ताई, करून देतो. ए बोला.
नमस्कार.
मा अण्णा, माझा प्रश्न एम एस आर डीच्या संदर्भात आहे.
अण्णा.
कामशेतला हायवेचा जे काही you bridge केले अंडर अंडरपास, त्या ठिकाणी ट्रॅफिक जाम होतं. त्या प्लॅनमध्ये जंक्शन इम्प्रुव्हमेंट करायला पाहिजे होतं, या लोकांनी केलं नाही. ही समस्या ह्या लोकांनी पूर्णपणे दुर्लक्ष केलं. या लोकांनी त्या ट्रॅफिकची समस्या कशी सोडवायची, कारण या कामशेतला सगळ्यात मोठा प्रश्न तोच आहे. पुढे हायवेच्या बाहेर आतमध्ये एंट्री मारतो आपण, त्या ठिकाणी जंक्शन इम्प्रुव्हमेंट या लोकांनी केलं पाहिजे. आणि कसं केलं पाहिजे, ह्या लोकांनी त्या एकदा तो ब्रिज तयार केला परत लक्ष दिलंच नाही. त्या लोकांनी लक्ष देऊन तेवढं करून घेतलं पाहिजे. संदर्भात कोण असेल तर सांगावं त्यांनी काय केलं, काय करणार आहे. आणि त्यांना पत्रव्यवहार झालेला आहे.
एक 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 पवार साहेब उत्तर द्या. एक मिनिट थांबा, एक एक अधिकारी बोलतात.
थोडं थोडं मागे.
मी Pawar, deputy engineer S I D C. आता पहिले कामशेत पी यू पीचा जे पा अंडरपासचा जो विषय आहे ना, तर आज आम्ही ते अंडरपास चालू केलेला आहे. सेफ्टी बोर्ड्स वगैरे लावून दोन दिवसामध्ये ट्रॅफिकसाठी आम्ही ते सुरू करू. आणि ते वाहतूक पोलिसांना आम्ही पण पत्र दिलेलं आहे. त्यांच्या त्यांच्या आणि आमच्या संयुक्त पाहणीमध्ये जे काही सिक्युरिटी मेजर्स लागतील तिथं, सेफ्टी मेजर्स लागतील, ते सगळं करून आम्ही ट्रॅफिक चालू करू. दोन दिवसात आम्ही ते सुरुवात करू. हो, चालू पण दीड मीटर आम्ही अडीच मीटरचा फुटपाथ ठेवलेला आहे आणि साडेचार मीटर ज्याच्यासाठी टू व्हीलरसाठी ट्रॅफिक जामसाठी जे रोड लागेल तो तेवढा ठेवलेला आहे.
तो सगळं मग तुमच्या प्लॅनमध्ये अशी सर्व्हिस जे सर्व्हिस रोड आहे त्याच्यावर स्ट्रीट लाईट वगैरे आहेत का वरती काय आहेत का?
आता सर त्यावेळेस
मग तुमच्यातर्फे जर स्ट्रीट लाईट वसंत आल्या या घोडवरून खालपर्यंत दोन्ही साईडला, ते अंधारात चालायला फिरायला चांगलं आहे.
आता सर स्ट्रीट लाईटचा विषय कसा होता की आधीच्या कॉन्ट्रॅक्टमध्ये नव्हतं. आता आम्ही जे नवीन कॉन्ट्रॅक्ट करतो त्याच्यामध्ये आम्ही जिथे जिथे गाव आहे तिथे तिथे सगळीकडे आम्ही ते प्रोव्हिजन्स ठेवतोय. तर आम्ही ते बघून घेतो, तुम्ही मला सांगा कुठे कुठे काय.
नाही तेवढ्या त्या त्या स्ट्रीट लाईट वाढवून घ्या, कारण काय आहे तिथं अंधार, रात्रीचा अंधार असतो आणि सकाळी पण लोक फिरत तिथं अंधार असतो. तेवढं करा तो पण विषय सॉल्व्ह होऊन जाईल आणि ट्रॅफिकचा बी सॉल्व्ह करून देतो.
मी उ- मी उद्या परत येतो तुमच्याबरोबर एकदा भेटून आपण परत एकदा रस्ता पाणी करू. मला लोकेशन दाखवून दे.
आणि माझा दुसरा प्रश्न महसूल खात्या संदर्भात आहे. साहेब नमस्कार. विषय असा आहे की कामशेतमध्ये एक जवेरी म्हणून एक बिल्डर आहे, त्यांनी प्लॉटिंग पाडले, त्यांनी प्लॉटिंग पाडले.
थांबा रे तायांनो, थांबा थांबा त्याला.
ते प्लॉटिंग असं पाडलं की ते प्लॉटिंग पाडण्याकरता वरून जे डोंगराचे दोन वळी खाली येतात म्हणजे पाण्याचा नाला, तो त्यांनी बंद करून कामशेतच्या आतमध्ये सोडला, नैसर्गिक नाला. काय आणि आता पण का बोललो या विषयावरती, कारण त्याच्या पलीकडं आम्ही कामशेत गावचा कचरा टाकत होतो, तो कचरा त्या व्यक्तीने त्याचे प्लॉटिंग खपावं म्हणून तो कचरा बंद केला. आमच्या गावची समस्या त्या माणसाने वाढवली, कचऱ्याची समस्या त्या माणसाने वाढवली आणि आज तो स्वतः करता स्वतःच्या फायदा करता आमचं नुकसान करतो. आमच्या शेतीमध्ये पाणी सोडले. साहेब मी ग्रामसभेला पण विषय झाला होता, तलाठी भाऊसाहेब तो विषय बोललो, ते बोलले मी ॲक्शन घेतो, पण तुम्ही थोडं लक्ष घालून तो विषय सॉल्व्ह करून घ्या.
हॅलो,
गटरीचं काय काम झालेलं नाही.
हा
गटरीचं काम झालेलं नाही.
कुठलं सांग रे दादा, बरोबर
चार नंबर वार्ड.
अण्णा यांचं काम टेंडर झालेलं आहे. ते टेंडर सुशिक्षित बेरोजगार युवकाला गेलेलं आहे. तो युवक काय या ठिकाणी आम्हाला वारंवार संपर्क करून येत नाही.
कोण आहे?
मजूर संस्थेला गेलेलं आहे, मजूर संस्थेला.
अरे पण तो कोण आहे कॉन्ट्रॅक्ट ठेकेदार?
त्याला अद्याप
ते ठेकेदार गेला
आणि आता हे काम चालू आहे एकदा सद्यस्थितीत.
पण ज्याला काम मिळालं तो कोण आहे?
गटर साफ पण करायला कोणी येत नाही.
अरे कोण आहे कॉन्ट्रॅक्टर?
ट्रॉली लावली नसती, परंतु आता मी सांगतो की आता तक्रार करणारी आपलीच व्यक्ती, आपलीच सगळी माणसं आहे ती. मी स्वतः खाली त्या ट्रॉलीतनं कचरा टाकला, खाली कचरा टाकला.
आता कचऱ्याला गाडी तो कचऱ्यावाला कॉन्ट्रॅक्टर कोण आहे? तो मग सगळ्या तापकीर आला का इथं?
तापकीर, तापकीर त्याला बोलवत आला होता, मी कालपासून चालू झालं तापकीरला.
येतच नाही ते.
त्याला काम दिलं नाही.
नाही ना, ते तुमच्या सरपंचाचा कचरा उचलला, ते पण उचललं नाही, तो कचरा पण उचलला नाही तो.
गाड्यावर फक्त रोजच्या रोज उचलतो आता तो. पण जेव्हा ती आपली ट्रॉली
एक मिनिट, तू म्हणतो रोज उचलला जातो, तो तक्रार घेऊन झालाय, त्याचा काय विषय?
थांबा थांबा अण्णा, पाच मिनिटं. वहिनी थांबा, पाच मिनिटं पाच मिनिटं पाच मिनिटं. रोज गाडी कचरा भरत नाही दारातली?
कचरा गाडी भरते अण्णा, पण तिथं मच्छीचं मटनचं सगळा कचरा टाकला जातो आणि मग एखाद मंगळवारी उचलला जात नाही किंवा कधी उचलला जात नाही, तेव्हा खूप वास येतो आणि जाताना वास येतो आम्हाला खूप.
हा अण्णा, बाजारात सुट्टी असते. थांबा थांबा अण्णा, त्या तिथं जे आम्ही ट्रॉली लावतो ना कचरा टाकायला, यांच्या घराच्या समोर ऑपोजिट बाजूला आहे, सरकारी दवाखान्याच्या पाठीमागच्या बाजूला. तिथं संध्याकाळचं काय होतं, मच्छी मार्केट, ते मच्छी मार्केट जवळ असल्यामुळं ती लोक संध्याकाळ त्यांचा वेस्टेज तिथं टाकतात, बरोबर का?
ते टाकतात पण ते गाडीत नाही टाकत, खालीच टाकतात.
बरोबर का? हा हा मग तेच विषय. आणि आपल्या म्हणजे आता आम्ही त्याच्यावर सर्वे करतोय.
हा.
तुम्हाला गेल्या महिन्यामध्ये आता आपल्या आदर्श कॉलनीमध्ये आपले राहणारे जे रहिवासी आहेत जुने, त्या लोकांनी किती लोकांनी ट्रॉलीत न टाकता बाहेर कचरा टाकला याचे फोटो माझ्याकडे आहे.
हा. हा.
आपण पहिलं आपण आपली कॉलनी आहे, आपण सुधारायला लागतं. आपण लोकांना नियमाचं पालन करत नाही. माझ्या ऐका ऐका माझं, आपण आपण नियमाचं पालन करत नाही.
एक मिनिट,
आपल्या लोकांनी कचरा बाहेर ट्रॉलीत न टाकता बाहेर टाकता असा एकदम फेकून जायचं, ह्याचे माझ्याकडे फोटो आहे.
एक मिनिट, तुम्ही ऐका भाऊ. ट्रॉलीत तुम्ही टाका म्हटलं बरोबर, पण ती ट्रॉली इकडच्या कडेला टाकली पाहिजे, तिचे जे फाळके आहेत ना ते उघडले पाहिजे, लेडीजचा हात उरला जात नाही. जर अ, पिशवी आणली तर तो फेकू शकतो, पण जर कचऱ्याचा डबा आणला ना तर ती अशी ट्रॉलीचे हे काढले ना तुम्ही तर हात उरतो,
अहो हे हे आता कारण झालं, पूर्वी ट्रॉली आपली खड्ड्यामध्ये लावत होतो आपण, बरोबर आहे?
एक मिनिट थांब,
हा
हात उरत नाही पण.
एक मिनिट थांब ताई, तू थांब. तुझ्याकडे कर्मचारी किती आहेत?
माझ्याकडे पाच ड्रायव्हर आहेत, पाच ड्रायव्हर आहेत आणि बारा कर्मचारी आहेत. त्यातले काही लोक ते काही आजारी असतात, काही दोन चार लोक येत नाही. आजही चार लोक आलेले नाही, काही तब्येत नाही म्हणून वगैरे. आणि
एक एक काम करायला पाहिजे. तुझ्याकडे गाड्या किती आहेत?
पाच गाड्या,
पाच गाड्यावरती पाच हेल्पर आहेत.
हो, पाच हेल्पर आहेत ना.
एकूण किती हेल्पर आहेत?
एकूण बारा लोक आहेत आपल्याकडे आणि चार महिला.
त्या काय करतात?
त्या पूर्ण झाडू मारतात फक्त ह्याच्यामध्ये.
गाडी किती आहेत?
गाडी दोन पिकअपवरती दोन जण आहेत, एक ट्रॅक्टरवर दिला जातो आणि बाकीचे उरलेली दोन ट्रॅक्टर मोठे आहेत त्यांच्यावर दिले जातात.
ट्रॅक्टरवरती माणूस आहे.
आहेत ना, दोन दोन तीन तीन रुपये त्याच्यावर.
एकूण गाड्या किती तुझ्याकडं?
पाच गाड्या,
पाच गाड्यांचे पाच ड्रायव्हर आहेत का सहा ड्रायव्हर आहेत?
पाच गाड्या.
आणि एखादा सुट्टीवरती गेला तर
मग मीच चालवतो मध्ये एक्स्ट्रा.
बरोबर आहे. आणि पाच गाड्यांवरती पाच हेल्पर आहेत का?
हो, आहेत ना.
पाचशे सहा हेल्पर करू शकतो.
हो, करू शकतो, करू शकतो.
सहा हेल्पर ठेवले, एखादा सुट्टीवरती गेला ऐन टायमाला, तू हेल्पर आहे. हेल्परचं काम काय? एखाद्या महिलेने कचरा दिला तर तो हातात घ्यायचा आणि ट्रॅक्टर टाकायचा, बरोबर आहे ना?
हो, टाकतात, घेतात ना ते. हो.
पण ती ताई जे सांगते ना, ती टेक्निकली सांगते की ट्रॉलीचं फाळकं तर कोणाला पण टाकता येईल, मग त्या माणसाने हातातला कचरा घ्यायला नको.
हां. नाही नाही अण्णा, ट्रॉली जे खाली आपण जेव्हा लावून जातो तो नंतरचा भाग आहे.
नाही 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 नाही.
थांबा अण्णा, त्यांचं म्हणणे ते नाही, ट्रॉली लावलेलीच नाही त्यांना. चालू तर चालू गाडीत आहे आपल्याकडे हेल्परांना.
चालू गाडी हेल्पर आहे आपल्या, जे घंटा गाड्या आहेत ना, पूर्वी घंटा गाड्या नव्हत्या कामशेतमध्ये आपल्या. तुम्ही ज्यावेळेस दोन पिकअप दिल्या ना, त्या दोन पिकअप चालू झाल्यानंतर आम्ही आता घंटा गाड्या पूर्ण सगळ्या वॉर्डला चालू केलेल्या आहेत. बाजारपेठ
मला मला एक सांग, मी आता गावात येताना पाहिलं तो एक कचरा नव्हता, ठीक आहे तुम्ही टाकून द्या, पण इथं कोपऱ्यावर पण कचरा पडलाय. इथं या कोपऱ्यावर ते बिल्डिंगच्या बाजूला बी कचरा पडलाय, शाळेच्या पलीकडे बी ते कचरा पडलाय. का बरं?
अण्णा पाच मिनिटं मी उत्तर देतो अण्णा. काय माहिती का, आता आपली सोसायटी आहे इथं अण्णा, घंटा गाडी आपली रोज सकाळी साडेआठ वाजता निघून इथनं जाते. पण त्यावेळेस काय होतं अण्णा, यांचं कसं असतं, सोयीनुसार कचरा टाकायचा. आपल्याला वेळ असेल तर घंटा गाडीमध्ये कचरा टाकायचा, नाही तर त्याची काय करायचं कॅरीबॅग मध्ये बांधायचं. ज्यावेळेस आपल्याला पतिदेव कोण कामाला बाहेर निघेल त्यांनी ते कचरा पुडीमध्ये बांधून रोडला आणून टाकायचा. डेली अण्णा सगळ्या वॉर्डमध्ये, पाचवी वॉर्डमध्ये रोज घंटा गाडी चालू आहे अण्णा. हे त्यात त्यात अण्णा कामशेतची भौगोलिक परिस्थिती अशी आहे की भाडेकरू भरपूर आहे अण्णा, त्यांना कामशेतच्या स्वच्छतेची आरोग्याची काही घेणं देणं नाहीये. कामाला जाताना कचऱ्याची पुडी घ्यायची अण्णा, ती रोडला आणून टाकायची, अशी त्यांची सोय. त्यांना कामशेतचं भविष्य कुठं काय ते आरोग्य बिरोग्य काही त्यांनी घेणं देणं नाही.
हा काय झालं कचऱ्याच्या बाबतीत तुला सांगतो, तू जर सिरियसली काम केलं, आज तारीख किती आहे? पंचवीस आहे. मला जर तू दहा तारखेच्या आत जर कामशेत चकाचक करून दाखवलं तर मी तुला ठेवणार नाही, तर तुला काढणार.
थोडं इकडे ना भाऊ सर, थोडं थोडं एक मिनिट.
स्पष्ट म्हणणं एकदम स्ट्रिक्टली.
ठीक आहे.
एक मिनिट थांबा ना, मला बोलू दे ना. तुझ्याकडे आता पाच गाड्या आहेत, तू अजून एक गाडी वाढवायची. पाच ड्रायव्हर आहेत, अजून एक ड्रायव्हर वाढवायचा. सहा गाड्या, सात ड्रायव्हर आणि दहा हेल्पर पाहिजे.
आता बरोबर.
दहा हेल्पर. एक सुट्टी गेला, दोन सुट्टी गेला, एका हेल्परनी जर महिन्यात तीन दिवसाच्या ऐवजी तुझी ड्रायव्हर आठवड्याची सुट्टी आहे त्याला, आठवड्याची सुट्टी असते का?
सुट्टी असते ना, मंगळवार
सुट्टी आहे ना आठवड्याची.
मंगळवार
मग मंगळवारची सुट्टी देताना काहींना गुरुवारची द्यायची, काहींना मंगळवारची द्यायची, अल्टरनेट ठेवायचे कामगार सुद्धा, ड्रायव्हर सुद्धा.
बरं,
म्हणजे तुझा रोजच्या रोज कचरा उचलला जाईल.
ठीक आहे,
बाहेर काढू दे ना मला, बाहेर स्टॉप करतील ना. ठीक आहे, तुमचा पर्याय, तुम्हाला मंगळवार सुट्टी घ्यायची मंगळवार, पण तुला आता ट्रॅक्टर किंवा एक गाडी वाढवली, तुझे हेल्पर वाढवले, बरोबर आहे.
ठीक.
मग तुला आता माझ्याकडनं अजून काय पाहिजे तेव्हा तू बिल करशील.
मला ग्रामपंचायत सपोर्ट केला तर मी नक्कीच करेल.
तुला सपोर्ट म्हणजे काय पाहिजे?
माणसं आणि पासून त्याचं म्हणतं गाडी.
हा, किती माणसं पाहिजे तुला?
मला माणसं अण्णा आता कमी कमी पडतात हे नशीब म्हणा.
किती पाहिजे?
आज चाळीस हजार लोकसंख्या गावची झालेली आहे आणि त्याचप्रमाणे त्या माणसं एक मिनिट,
तू भाषण नको देऊ मला, तू भाषण नको देऊ.
मला मला माणसं आता ते बघा पंधरा माणसं पाहिजे जवळजवळ सफाई.
तुला आता आता किती आहेत?
आता दहा बारा माणसं, त्यातली पण काही येत नाही कामावरती.
तुला अजून पाच वाढवायचे ना?
हां, ठीक.
वाढवल्या. तुझ्याकडे माणसं मिळतील तुला आता जरा मिळतील?
हो हो हो,
ठीक आहे. तुला तू माणसं वाढवायचे, त्यांचा पगार द्यायची जबाबदारी माझी.
ठीक आहे,
ग्रामपंचायत देईल नाही तर मी माझं काय करायचं मी माझं पाहिजे.
ठीक आहे,
तुला मी जवळजवळ पंधरा माणसं देईल.
चालेल.
मला जर रोडला कचरा दिसला तर तू दहा तारखेला आपलं डायरेक्ट तुझा माझा विश्वास.
हं. हो, ठीक.
हा? आता किंवा बाजार बसतो तिथं एक गाडी दोन टाइम ठेवायची, बरोबर?
बरं,
दोन टाइम कचरा उचलायला. तिसरं, तुमच्याकडे नवीन सिस्टीम चालू करायची. जो रस्त्यावरती कचरा टाकील त्याचा मोबाईलमध्ये फोटो काढून पाठवा आणि शंभर रुपये मिळवा. आणि जो रोडवरती कचरा टाकताना दिसेल त्याच्याकडनं पाचशे रुपये दंड लावायचा.
ठीक ठीक, बरोबर.
काय करायचं?
तर पाचशे रुपये दंड लावायचे, शंभर रुपये बक्षीस आहे
आणि जो फोटो टाकील त्याचा समजा जर मी कचरा टाकतोय, माझा फोटो यांनी काढून मला तुम्हाला पाठवला तुमच्या नंबरवरती, त्यांना शंभर रुपये बक्षीस आणि ज्याने केलं त्याला पाचशे रुपये दंड.
त्याला, शंभर रुपये बक्षीस, पाचशे रुपये दंड.
ही स्कीम चालू करा. बघतो मग मी करता का. मी तुला स्ट्रिक्टली सांगतो, कचऱ्याला तुम्हाला जागा दिली होती, कुणीतरी राजकारण केलं, मला कळालं की त्या जागेवाल्या मालकाला सांगितलं दहा गुंठ्याने अख्खी जागा घ्यायला लाव.
ठीक आहे.
कुणी राजकारण केलं मला सापडू दे, मी त्याचा पण कार्यक्रम नीट करतो, सोडणार नाही. आता तहसीलदार, बीडीओ आणि सगळेजण तुम्हाला आज कचऱ्याकरता जागा दाखवणार. त्या जागेवरती चिकालचे राहायला ते चिकालचे राहायला आता चिकालचेला पण आज जाणार आहे. शेवटच्या कोपऱ्यात असेल तर तिथं काही अडचण नसेल तर तिथं तुम्हाला जागा उद्यापासून कचरा टाकायला देईल. पण जर जवळ असेल तर दुसरा पर्याय काहीतरी शोधावा लागेल.
अण्णा एक अण्णा अण्णा विषय असा आहे की आता जे आपण ते कचरा हायवेला ठेवत होतो ना, ते ते स्थानिक प्लॉट मालक आहेत, त्यांनी आपल्या बरेच दिवस म्हणजे त्यांनी मदत केली, पण आता तिथं पण भरपूर लोड झालाय.
तुम्ही प्रस्ताव दिला का?
त्यांचा वारंवार फोन येतो की तुम्ही आता बस करा आमच्या ते कचऱ्याचा विषय तो.
काय? अहो हा निलेश भाऊ,
आणि ऐका ना अण्णा, फक्त सध्या आम्हाला थोडं सहकार्य लोणार डेपो लोणार डेपोचा अण्णा.
मी एक मिनिट, मी तुम्हाला कचरा कुठं टाकायचा गावाच्या बाहेर ते तुम्हाला मी करून देणार. तुम्ही एक तारखेच्या त्यांना लागणारी माणसं गाड्या तेवढ्या त्यांच्या हातात द्यायच्या. ते पुढे हो तुम्हाला कळलं देशमुख, तुम्हाला यांनी एक तारखेच्या सगळं नाही दिलं तर मला तुम्ही फोन करून सांगायचं, त्यांनी मला गाडी दिली नाही, माणसं दिली नाही, मी यांचा व्यवस्था करतो बरोबर. तुम्हाला एक तुम्ही काय टिंगलवारी घ्यायचा का काय इथं?
काय काय तुम्ही तिथं ठरवा ना, तुमची ग्रामपंचायत तुम्ही ठरवून द्या मला माणसं.
अण्णा, पी एस म्हणजे आपल्या सरकारी दवाखान्यामधलं आहे पोस्टमॉर्टम रूम आज पण माझे.